स्टार लक्ष मराठी न्यूजचा दणका. मालेगाव महानगरपालिकेतील कॉलेज रोड हद्दीतील रस्ता झाला नवीन. बातमी मालेगाव येथून. मालेगाव महानगरपालिका हद्दीतील कॉलेज रोड परिसरात रस्त्यावरच बऱ्याच ठिकाणी पाणी साचत असलेल्या ठिकाणी व बऱ्याच ठिकाणी रस्त्यावर खड्डे पडल्यामुळे पाण्यातून व खड्ड्यांमधून सामान्य जनतेस मार्ग काढावा लागत होता. आमचे प्रतिनिधी गोपाल सोनवणे यांनी या विषयाची दखल घेत स्टार लक्ष मराठी न्यूज चॅनलला बातमी दिली होती. त्या बातमीचा मोठा इफेक्ट पडला आहे की हा परिसर पूर्णपणे संबंधित महानगरपालिकेच्या ठेकेदाराला नवीन रस्ता करावयास भाग पडले. यापूर्वी समज काढत डागडुजी केली होती, मात्र महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी या रस्त्याचे पूर्ण नवीनच काम करून देण्याचे आदेश देत या परिसरात जनतेला खड्ड्यातून प्रवास करण्यास मुक्त केले. वृत्तसंकलन गोपाल सोनवणे, मालेगाव शहर प्रतिनिधी.